Audio Jungle. Audio Jungle.
Kavya Maran ही सन नेटवर्क्सचे मालक kalanithi maran यांची एकुलती एक कन्या आहे. तिचा संघ सनरायझर्स हैदराबाद यावेळी IPLमध्ये उपविजेता ठरला. जाणून घेऊ किती आहे काव्या मारनची नेटवर्थ. kavya maran क्रिकेटप्रेमीमध्ये खूप प्रसिद्ध आहे. ती IPL संघ सनरायझर्स हैदराबादची मालकीण आहे. ऑगस्ट 1992मध्ये तिचा जन्म झाला. तिचं शालेय शिक्षण चेन्नई येथे पूर्ण झाले आणि वाणिज्य शाखेत पदवी घेतली. पुढे काव्या MBA करण्यासाठी लंडनला गेली. सध्या ती सनरायझर्स हैदराबाद आणि सन ग्रुपचे इतर काही व्यवसाय सांभाळते. काव्या ही kalanithi maran यांची एकुलती एक कन्या आहे. kalanithi maran हे सन नेटवर्कचे मालक आहेत. काव्याचा संघ सनरायझर्स हैदराबादने IPL 2024मध्ये चांगली कामगिरी केली होती. सनरायझर्सचा संघ उपविजेता ठरला. अंतिम सामन्यात संघाला कोलकाता नाईट रायडर्सकडून पराभव पत्करावा लागला. कोलकाता नाईट रायडर्स हा संघ बॉलिवूडचा किंग शाहरुख खानच्या मालकीचा आहे. यंदाच्या मोसमातील विजयासह KKRने आता 3 IPL विजेतेपद पटकावले आहे. शाहरुख खान हा बॉलिवूडचा सुपरस्टार आहे. त्याची लोकप्रियता काव्या मारनपेक्षा कितीतरी जास्त आहे. मात्र काव्या बॉलिवूडच्या बादशापेक्षा 4 पट अधिक श्रीमंत आहे. काव्या ही सन ग्रुपचे प्रमुख kalanithi maran यांची एकुलती एक मुलगी आहे. kalanithi maran हे देशातील अब्जाधीशाच्या यादीत 82व्या क्रमांकावर आहेत. या रिपोर्टनुसार kalanithi maran यांची एकूण संपत्ती 24,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. त्यांच्याकडे अनेक TV channels, वर्तमानपत्र, radio stations, film production house आणि वीकली मॅगझिन्स आहेत. याशिवाय kalanithi maran हे स्पाइसजेट या विमानसेवेचेही ते मालक आहेत. एक प्रकारे त्यांची सर्व मालमत्ता सध्या काव्या मारनच्याच मालकीची आहे, कारण ती त्यांची एकुलती एक मुलगी आहे. याउलट शाहरुख खानची नेटवर्थ जवळपास 6,000 कोटी रुपये आहे. अभिनयासोबतच तो चित्रपट निर्माताही आहे. त्यांचा VFX studio देखील आहे. शाहरुख इतरही अनेक व्यावसायिक क्षेत्रात आहे. अशा प्रकारे kavya maran किंग खानपेक्षा 4 पट श्रीमंत आहे.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.